संध्याकाळ झालं की रात्रीच्या जेवणाला काय बनवायचं असं वाटतं, त्यावेळेस बऱ्याच घरामध्ये होणारा पदार्थ तो म्हणजे खिचडी. या पद्धतीने मिक्स डाळीची खिचडी आणि सोबत खायला मस्त पालकची गोल भजी करताल तर सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर या ठिकाणी पहिल्यांदा खिचडीसाठी हिरवा ठेचा तयार करून घेऊया. चार ते पाच हिरव्या मिरच्या, दोन मोठे तुकडे सुक्या खोबऱ्याचे, एक इंचाचं आलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर टाकून आणि त्याचबरोबर एक चमचा जिरे टाकून याचं पाणी न टाकता वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता खिचडीसाठी इथे मी दोन वाटी इतकं तांदूळ घेतलेलं आहे, कपानं मोजल्यास साधारण दीड कप इतकं, आणि अर्धा कप इतकं मुगाची डाळ, अर्धा कप इतकं मसूर डाळ घेतलेला आहे, दोन्ही मिक्स करून घेतलेला आहे. आता तांदूळ आणि डाळी मिक्स करून घेऊया. त्यानंतर स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊया. खिचडीला फोडणी देण्यासाठी कुकरमध्ये पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये खडे मसाले टाकून घेत आहे. एक मोठी वेलची, तीन हिरव्या वेलच्या आणि दोन दालचिनीचे तुकडे आणि त्याचबरोबर दोन तमालपत्र, एक मध्यम आकाराचा कांदा चिरून यामध्ये टाकून घेतलेला आहे. सोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो, एक मध्यम आकाराचा बटाटा ते सुद्धा बारीक फोडी करून यामध्ये टाकून परतून घेतलेला आहे. सोबतच मूठभर इतके फ्रोझन मटर इथे मी टाकून घेतले, तयार करून घेतलेलं जे हिरवं वाटण होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. सगळे जिन्नस छान असं एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेले डाळ आणि तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सोबतच आता मसाल्यासोबत परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी टेस्ट खिचडीला येते. त्याचसोबत यामध्ये आता आपण पावडर मसाले टाकून घेऊया. तर इथे मी एक चमचा इतकं धने पावडर आणि अर्धा चमचा हळद, दोन चमचे इतकं बिर्याणी मसाला टाकून घेतलेला आहे. नसेल बिर्याणी मसाला तर साधा गरम मसाला टाकला तरी काही हरकत नाही, पण नेहमीपेक्षा मस्त चवीचं होतो जर बिर्याणी मसाला टाकलं तर. त्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. दोन चमचे इतकं तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर तीन वाटी इथे डाळ आणि तांदूळ झाले होते तर सहा वाट्या पाणी टाकून घेतलेले आहे. म्हणजे प्रत्येक एका वाटीसाठी दोन वाटी या अर्थाने पाणी टाकून इथे मी सगळं मिक्स करून झाकण लावून घेतलेलं आहे. गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे आणि कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. आता भज्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजेच हिरवा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी ताटामध्ये साधारण सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर आणि सोबतच एक इंचाचं आलं, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं घेतलेला आहे. पाणी न टाकता त्याचं वाटण तयार करून घ्यायचं. पालकची गोल भजी करण्यासाठी तीन कप इतकं पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये साधारण दीड कप इतकं बारीक दळलेलं बेसन पीठ, पाव कप इतकं तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं हिरवं वाटण जे होतं ते टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आता यामध्ये टाकायचं आहे चवीपुरतं मीठ आणि सोबतच यामध्ये इथे मी पांढरे तीळ टाकून घेतलेले आहे चार चमचे, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, एक चमचे धने पावडर आणि अर्धा चमचा ओवा हातावर चुरून यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि सोबतच पाव चमचा इथे मी खाण्याचा सोडा सुद्धा टाकून घेतलेला आहे, जेणेकरून आपली भजी मस्त होते.
तर खाण्याचा सोडा नाही टाकायचं तर तुम्ही कडकडीत तेल गरम करून यामध्ये दोन चमचे टाकू शकता. पहिल्यांदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पालकला स्वतःचं पाणी असतो, त्यामुळे लगेचच पाणी टाकायचं नाही आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून छान असं हे पीठ तिंबून घ्यायचं आहे. अगदी सैलसर ठेवायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं, कारण पालकचा स्वतःचं पाणी असतो, परत ते पातळ होऊ शकतो. त्यासाठी या पद्धतीने पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि एक दोन मिनटं याला असंच बाजूला ठेवून घेऊया. दोन मिनिटानंतर आपल्याला भजी तयार करून घ्यायचं आहे. आता दोन मिनिटानंतर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल छान गरम झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावून पीठ घेऊन या पद्धतीने गोल भजी तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने कढईमध्ये जेवढे मावतील तेवढे टाकून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे आणि छान लालसर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आणि जसजसं तळत आलं तसं तसं गॅसचा फ्लेम मोठा केला तर काही हरकत नाही. छान कुरकुरीत भजी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं म्हणजे एकसारख्या रंगावर तळल्या जाते. याच पद्धतीने शिल्लक राहिलेले पालकची भजी सुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने भजी एकदा नक्की ट्राय करून पहा. तर करायला सोपं आहे पण खायला मस्त खमंग लागतो. तर अशी भजी तुम्ही चारच्या चहाच्या वेळेस सुद्धा करू शकता किंवा मस्त पाऊस पडत असेल तर या पद्धतीचा भज्याचा स्वाद तुम्ही घेऊ शकता मस्त टोमॅटो सॉससोबत. यावर थोडंसं काळं मीठ किंवा चाट मसाला टाकायचा, आणखीन भन्नाट लागतो. आता इथे आपले भजीसुद्धा तयार झालेलं आहे, कुकरचे शिट्ट्यासुद्धा झालेलं आहे. कुकर पूर्णपणे थंड झालं की पहा मस्त असं आपल्या मिक्स डाळीची खिचडी तयार झालेली आहे. तर नेहमीच्या पद्धतीच्या खिचडीपेक्षा या पद्धतीने एकदा खिचडी नक्की करून पहा, नेहमीपेक्षा दुप्पट चवीची होते. तर अशा पद्धतीचं खिचडी आणि भज्याचा बेत एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच मस्त नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.